ही काळी आई
धनधान्य देई,
ही काळी आई
धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं.
आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. आमची माती आमची माणसं या कार्यक्रमात सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मंडळी, आपल्या संपूर्ण देशाच्या अर्थव्यवस्थेचा जर आपण गांभीर्याने विचार केला तर या अर्थव्यवस्थेमध्ये शेती क्षेत्राचं मोलाचं असं योगदान आहे. परंतु सध्या शेतीची अत्यंत बिकट अशी अवस्था आहे. शेतीचं क्षेत्र हे संक्रमणावस्थेतून जाताना दिसते. अर्थातच या बदलत्या शेतीमध्ये आधुनिक तंत्रज्ञान आणि ही शेती बाजाराभिमुख अशी झालेली आहे. अशा वेळी अशा बिकट परिस्थितीमध्ये एकात्मिक शेती पद्धती ही काळाची गरज बनलेली आहे. मंडळी, आपल्याकडे केंद्रीय स्तरावर आणि राज्य स्तरावर शेतीच्या विकासासाठी अनेक प्रकल्प राबवले जात आहेत. महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत असाच एक अत्यंत महत्त्वपूर्ण प्रकल्प संपूर्ण महाराष्ट्रात राबवला जात आहे आणि तो प्रकल्प म्हणजे शेतकरी प्रथम प्रकल्प. हा प्रकल्प नेमका काय आहे, त्याचा उद्देश काय आहे आणि शेतकऱ्यांना या प्रकल्पाचा नेमका कसा फायदा होणार आहे, याच संदर्भात आपण आज सविस्तर जाणून घेणार आहोत. आणि या विषयासंदर्भात आपल्याला सविस्तर मार्गदर्शन करण्यासाठी ज्या मान्यवरांना आपण कार्यक्रमात आमंत्रित केलेलं आहे, सुरुवातीला मी त्यांचा परिचय करून देतो. आपल्याकडे आलेले आहेत doctor Pandit Kharde sir. Sir, तुमचं कार्यक्रमात मनपूर्वक स्वागत. डॉक्टर पंडित खर्डे सर हे महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषी तंत्रज्ञान विभागात प्राचार्य म्हणून कार्यरत आहेत. शिवाय एकात्मिक शेती पद्धतीवरती आधारित हा जो शेतकरी प्रथम प्रकल्प आहे, या प्रकल्पाचे ते समन्वयक म्हणून देखील गेली अनेक वर्ष काम पाहत आहेत. सर, तुमचं कार्यक्रमात पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत.
मी आत्ता प्रस्तावनेत म्हटल्याप्रमाणे शेतीची अवस्था ही अत्यंत बिकट आहे. हवामान बदलतं आहे, शेतीचं तंत्रज्ञान बदलतं आहे, त्यामुळे शेतीमध्ये वेगवेगळे बदल होतात. अशा परिस्थितीमध्ये एकात्मिक शेती पद्धती ही काळाची गरज आहे आणि त्याच अनुषंगाने केंद्रीय आणि राज्य स्तरावरती हा जो शेतकरी प्रथम प्रकल्प राबवला जातोय, हा प्रकल्प नेमका काय आहे, त्याचा उद्देश काय आहे आणि त्याचा शुभारंभ किंवा सुरुवात नेमकी केव्हा झाली आहे?
शेतकरी बंधूंनो, आपल्याला माहीतच आहे की केंद्र शासन आणि राज्य शासन यांच्यामार्फत आपण पाहतो की कृषी विकासासाठी अनेक उपक्रम, अनेक प्रकल्प राबवले गेले आहेत आणि जात आहेत. तर यामध्ये त्या अनुषंगाने हा जो आपला केंद्र शासन अखत्यारीत असलेल्या भारतीय कृषी अनुसंधान परिषद नवी दिल्ली यांच्यामार्फत देखील गेल्या अनेक वर्षापासून असे नाविन्यपूर्ण उपक्रम आणि प्रकल्प राबविले जात आहेत. तर त्यातलाच हा शेतकरी प्रथम प्रकल्प, हा प्रकल्प सन दोन हजार सोळा सतरामध्ये याची सुरुवात झालेली आहे. आणि आज जर आपण पाहिलं तर भारतीय कृषी अनुसंधान परिषदेच्या काही निवडक संस्था आणि काही कृषी विद्यापीठांचे यांच्यामार्फत जे राज्यातील विविध राज्यातील कृषी विद्यापीठं आहेत तर यांच्यामार्फत जवळजवळ बावन्न अशा केंद्रामध्ये हा प्रकल्प सध्या कार्यान्वित आहे. तर सर्वात प्रमुख उद्देश जो आहे हा प्रकल्प, तर हा शेतकरी प्रथम प्रकल्प हा एक शेत शेतकरी भिमुख प्रकल्प आहे, शेतकरी केंद्रस्थानी आहे. आणि या फार्मर फर्स्ट हा जो हा जो कन्सेप्ट आहे तर याचा अर्थ असा की शेत शेतकऱ्याकडे असलेली त्याची शेती किंवा जमीन, त्यामध्ये आपण जे काही नवीन इनोव्हेशन्स आपण नाविन्यता राबवायची आहे ते, त्यानंतर शेतकऱ्याकडे असलेली त्याची काही जे साधन सामुग्री किंवा रिसोर्सेस आपण म्हणतो, आणि विज्ञान आणि तंत्रज्ञानाच्या सहाय्याने आपल्याला पीक उत्पादन वाढ करायची आहे. तर ही संकल्पना घेऊन हा शेतकरी प्र प्रथम प्रकल्प पूर्ण देशभरात आज राबविला जात आहे. तर या प्रकल्पाची आपण जर उद्दिष्टे पाहिली तर प्रमुख उद्दिष्टे असे की शेतीपूरक व्यवसायातून शेतकऱ्याला आर्थिकदृष्ट्या आणि सामाजिकदृष्ट्या त्याला बळकटीकरण करणं, त्यानंतर एकात्मिक शेती पद्धतीचे जे काही नाविन्यपूर्ण मॉडेल्स आहे हे आपण शेतकऱ्यांच्या शेतावर राबविणे, त्याचबरोबर बरोबर शेतीबरोबरच जे काही आपले दुय्यम व्यवसाय आहे, जोडधंदे आहेत, याद्वारे शेतकऱ्याला विशेषतः जे अल्पभूधारक शेतकरी असतील किंवा भूमिहीन मजूर असतील तर यांच्यासाठी उपजीविकेचे साधन आपण कशाप्रकारे निर्माण करू शकू या उद्देशाने हा प्रकल्प राबविला जात आहे. आणि अजून एक महत्त्वाचा उद्देश म्हणजे जे काही तंत्रज्ञान आपण शेतकऱ्यांना देत आहोत तर त्याचं प्रत्याभरण करून ते संशोधन संस्थांना देणं, तर असे काही महत्त्वाचे उद्दिष्ट समोर ठेवून आपण हा शेतकरी प्रथम प्रकल्प राबविला जात आहे.
थोडक्यात आपल्याला असं म्हणता येईल की शेतकरी हा मुख्य केंद्रबिंदू ठेवून त्याच्याभोवती आधुनिक तंत्रज्ञानावर आधारित अशा प्रकारची ही शेती पद्धती आहे आणि या शेती पद्धतीमध्ये शेतकऱ्याचा आर्थिक आणि सामाजिक विकास ही मुख्य उद्दिष्ट आहेत. परंतु सर, आत्ता आपण बोलताना उल्लेख केलात की एकात्मिक शेती पद्धती, ही एकात्मिक शेती पद्धती नेमकी काय आहे?
तर बऱ्याच वेळा आपण पाहतो की बरेच शेतकरी एक एकच शेती पद्धती राबवतात, म्हणजे आपण त्याला मोनोक्रॉपिंग म्हणतो. परंतु अशा शेती पद्धतीमध्ये जोखीम असते, धोके असतात, कारण नैसर्गिक संकटामुळे किंवा इतर काही कारणामुळे किंवा कीड रोग यामुळे सुद्धा ते पीक वाया जाऊ शकतं आणि शेतकरी आर्थिक नुकसान होते शेतकऱ्याचं. तर अशा पद्धतीमध्ये आपण जर त्याला शेतीबरोबरच काही शेतीपूरक व्यवसायाची किंवा जोडधंद्याची जर त्याला सांगड घातली तर निश्चितपणे शेतकऱ्याला एक शाश्वत उत्पन्नाचा मार्ग आपण त्याला देऊ शकतो. तर त्या दृष्टीने आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने याच्यावर बरेच संशोधन केलेलं आहे आणि काही एकात्मिक शेती पद्धतीचे मॉडेल्स आपण शेतकऱ्यांसाठी दिलेले आहेत. याच्यामध्ये काही कोरडवाहू शेतीसाठीचे मॉडेल्स आहे, त्याचप्रमाणे बागायत शेतीसाठी सुद्धा हे एकात्मिक शेती पद्धतीचे काही मॉडेल्स आहे की ज्याच्यामध्ये आपण पीक पद्धतीबरोबरच उद्यानविद्या पिके घेऊ शकतो आणि त्याबरोबरच काही ग्रीन हाऊस टेक्नॉलॉजी असेल किंवा दुग्ध व्यवसाय आहे, तसेच मत्स्य व्यवसाय आहे किंवा आपला जो कुक्कुटपालन आहे, शेळीपालन आहे, तर अशा अनेक व्यवसायांची तर त्याच्याशी जर सांगड घातली तर निश्चितपणे शेतकऱ्यांना त्याचा फायदा झालेला दिसून येत आहे. तर आमच्या या एकात्मिक शेती पद्धती मॉडेलमध्ये विद्यापीठाच्या ते एक हेक्टर जर क्षेत्र असेल शेतकऱ्याकडं तर त्यातून तो खर्च वजा जाता सुमारे साडेचार लाख उत्पन्न तो एक वर्षाकाठी घेऊ शकतो. तर याच्यामध्ये एक साधारण आपण विभागणी जर केली तर सत्तर टक्के हे शेतीपूरक जे आपले पिके आहेत ते घेऊ शकतो तो. त्यानंतर पंचवीस टक्के क्षेत्रावर तो उद्यानविद्या पिके जसे की फळबाग लागवड असेल, भाजीपाला असेल, फुलशेती असेल, तर याबरोबरच पाच टक्के जे आहे ते दुग्ध व्यवसायासाठी जर त्यांनी असे चारा पिकांसाठी राखीव राखून ठेवली तर अशा पद्धतीच्या मॉडेलमधून त्याला एक बऱ्यापैकी एक शाश्वत उत्पन्न वर्षाकाठी मिळू शकतं.
म्हणजे मुख्य व्यवसाय हा शेती आणि शेतीपूरक असे जे वेगवेगळे जोडधंदे आहेत ते या एकात्मिक शेती पद्धतीच्या अंतर्गत येतात.
हो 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 हो.
सर, मला आता असं सांगा की आपण हा जो शेतकरी प्रथम प्रकल्प आहे या प्रकल्पाच्या अंतर्गत एकात्मिक शेती पद्धतीचीच निवड का केली?
तर याच्यामध्ये आपण जे आता मी सांगितलं ती की एकात्मिक शेती पद्धतीमधून आपल्याला एक शाश्वत उत्पन्न तर मिळतेच आहे, प परंतु त्याच्याबरोबर एक सकस आहार असेल किंवा जमिनीची सुपीकता आपण कशी टिकवू शकतो त्या दृष्टीने, तसेच याच्यामध्ये जी आपले पारंपरिक पिकाबरोबर नाविन्यता आणून त्यामध्ये भर टाकून अशा प्रकारची एक एकात्मिक शेती पद्धती आपण तयार करू शकतो. तर या प्रकल्पामध्ये आम्ही असं केलेलं आहे की सुरुवातीला जी गावे आम्ही निवडली याच्यामध्ये कनगर, चिंचवेरे ही दोन गावे होती राहुरी तालुक्यातील. त्यानंतर आम्ही या प्रकल्पाला थोडे विस्तार केला आणि त्यानंतर जी काही अजून दोन गावे होती, तांभेरे, कानडगाव, अशी गावं मिळून आम्ही एकूण चार गावांमध्ये हा प्रकल्प सुरू केला. तर प्रकल्पाच्या सुरुवात करण्यापूर्वी आम्ही तिथं बेंचमार्क सर्वे केला. त्याच्यामध्ये आपण एक पार्टिसिपेटरी रुरल अप्रायझल किंवा ग्रामीण मूल्यांकन पद्धती आम्ही त्या ठिकाणी राबवल्या की जेणेकरून वेगवेगळ्या नकाशाद्वारे शेतकऱ्याचं त्यातली सामाजिक परिस्थिती काय आहे किंवा त्याचा आर्थिक विकास कसा झालेला आहे, शेती पद्धती तो कशा प्रकारे ते करत आहे, कोणते वाहन तो वापरत आहे, त्याचबरोबर बाजारपेठेची काय सुविधा आहे, दळणवळणाची कोणकोणती साधनं आहेत, त्याचप्रमाणे तिथली शैक्षणिक परिस्थिती असेल किंवा ग्रामीण संस्था आहेत तर कशा प्रकारे तो शेतकऱ्याला त्याचा फायदा होत आहे किंवा अस्तित्वात असलेली जी काही संस्था किंवा शेती पद्धती यावर आम्ही सखोल अभ्यास केला, बेंचमार्क सर्वे केला आणि त्यातून आम्ही आम्हाला असं दिसून आले की त्यामध्ये बरेच उन उणिवा होत्या. ही जी गावं होती ती एक साधारण साडेचारशे ते पाचशे मिलीमीटर पर्जन्यमान असलेली गावे होती, कोरडवाहू गावे होती.
बरं.
त्या ठिकाणी काही शेतकऱ्यांनी ऑलरेडी काही शेततळेसुद्धा केलेली होती. तर अशा परिस्थितीमध्ये त्यामध्ये सीड रिप्लेसमेंट रेशो किंवा जे नवीन वाहनाचा दर आपण कशाप्रकारे त्यामध्ये वाढवू शकू त्या दृष्टीने आम्ही प्रयत्न केले. त्यानंतर तिथं काही पूर पूरक व्यवसाय जे आत्ताच सांगितले तर अल्पभूधारक शेतकरी, शेतमजूर यांना काही इतर आपण व्यवसाय कसे जोड देऊ शकू तर त्या ठिकाणीसुद्धा ती जे उणीव होती. त्यानंतर जे एक तंत्रज्ञानाचं पॅकेज असतं, बऱ्याच वेळा आपण काय करतो, तंत्रज्ञान एकटं दुकटं वापरतो, परंतु पूर्ण जर पॅकेज तंत्रज्ञानाचं वापरलं तर निश्चितपणे त्यामध्ये आपल्याला चांगला शेतकऱ्याला एक आर्थिकदृष्ट्या चांगलं परवडू शकतं ते. आणि तर अशा प्रकारचं या उणिवा आम्ही प तिथं पाहिल्या त्या सर्वेमध्ये आणि त्यानंतर आम्ही हे जे एकात्मिक शेती पद्धतीचं मॉडेल आहे ते त्या गावांमध्ये घेऊन गेलो.
आमची माती आमची माणसं.
दहा वर्षापूर्वी या प्रकल्पाची सुरुवात झाली.
हो हो
आपण दोन गावांची निवड केली आणि शेतीच्या अनुषंगाने अनेक अर्थाने या गावांचं सर्वेक्षण झालं आणि हा जो प्रकल्प आहे हा राबवण्यास सुरुवात झाली. प्रत्यक्ष या गावातील शेतकऱ्यांना या प्रथम प्रकल्पाचा कसा फायदा झालेला आहे?
हो पी आर ए हा सर्वे केल्यानंतर, हे ग्रामीण मूल्यांकन सर्वे केल्यानंतर आम्ही एकात्मिक शेती पद्धतीचा तिथं निर्णय घेतला राबवण्याचा. तर त्याच्यामध्ये आपण काय केलं, काही शेतीपूरक ज्या काही जे आपले नेहमीचे जे पिकं असतात त्यांचे, तर पीक पद्धती मॉड्यूल्स आम्ही ते काही डेव्हलप केल्या. त्याच्यामध्ये आपण खरीप हंगामामध्ये सोयाबीन पीक उत्पादन तंत्रज्ञान यावर आधारित प्रात्यक्षिकं घेतली. याच्यामध्ये आपण फुले संगम आपल्या विद्यापीठाचे जे वाहन आहे किंवा फुले किमया यासारखे वाहन आपण त्या ठिकाणी दिलेले आहेत. त्याच्यानंतर रुंद सरी वर्मा पद्धत, broad based B B F आपण जे म्हणतो प्लांटेशन, तर त्याची आपण शेतकऱ्यांना त्याच्यामध्ये जागृती आणली. त्याचबरोबर आंतरमशागत असेल, अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल, एकात्मिक कीड व रोग व्यवस्थापन, तर हे संपूर्ण टेक्नॉलॉजी पॅकेज आपण या खरीप हंगामामध्ये सोयाबीनसाठी दिलं. त्याचप्रमाणे तुरीचंसुद्धा भीमा व्हरायटी आहे, गोदावरी वाण आहे. त्यानंतर आमच्या महात्मा फुले कृषी विद्यापीठाने विकसित केलेले फुले राजेश्वरी तसेच फुले तृप्ती हे वाण आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना पूर्ण तंत्रज्ञान पॅकेजसह दिलेले आहेत. त्यानंतर रबी हंगामामध्ये आपण पंचसूत्री जी आहे रबी ज्वारी उत्पादन तंत्रज्ञानाची, त्याच्यामध्ये मूल जल संवर्धन असेल, आंतरमशागत आहे, एकात्मिक कीड रोग व्यवस्थापन आहे. त्यानंतर जमिनीच्या प्रकारानुसार त्या ठिकाणी आपण वेगवेगळे वाण दिले आहेत. म्हणजे हलक्या जमिनीसाठी कोणते वाण, मध्यम जमिनीसाठी कोणते, तर या ठिकाणी आपण फुले सुचित्रा किंवा फुले वसुधा अशा फुले रेवती असे उन्नत वाण आपण त्या ठिकाणी दिले आणि हे पंचसूत्रीमुळे शेतकऱ्यांना चांगला फायदा झाला. त्याचप्रमाणे हरभरा उत्पादन तंत्रज्ञानामध्ये आपण फुले विक्रम यासारखे एक हार्वेस्टिंगसाठी अतिशय उपयुक्त असलेला हा वाण आहे. मेकॅनिकल हार्वेस्टिंग आपण त्या ठिकाणी ते याचं करू शकतो. शेतकऱ्याचे श्रम आपण कमी केलेले आहेत. तर अशा प्रकारे खरीप आणि रबी हंगामामध्ये आपण ही पीक पद्धती मॉड्यूल्स आपण त्या ठिकाणी दिले. त्याचबरोबर फळबाग मॉड्यूल आपण त्या ठिकाणी दिले आहेत. त्याच्यामध्ये डाळिंबाचा आपला भगवा वाण आणि त्यामध्ये आपण विशेषतः जे द्रव्यरूप खत व्यवस्थापन असेल किंवा अन्नद्रव्य व्यवस्थापन, द्रव्यरूप जैविक खतांचा वापर त्या ठिकाणी शेतकरी करत नव्हते, तर या तंत्रज्ञान देऊन आपण त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्याचा चांगला मोठा फायदा झाला. त्याचबरोबर पूरक व्यवसायामध्ये आपण दुग्ध व्यवसाय याच्यामध्ये प्रामुख्याने आपण मुक्त गोठा पद्धतीवर भर दिलेला आहे. त्याची प्रचार आणि प्रसार आपण मोठ्या प्रमाणावर केला. त्यानंतर जे सिमेन आपलं राहुरी सिमेन स्टेशन आहे त्या अंतर्गत असलेल्या आपल्या आर्टिफिशियल इन्सेमिनेशनचा मोठा प्रोग्राम तिथल्या जे काही खाजगी पशुवैद्यकीय डॉक्टर्स आहेत त्यांच्यामार्फत आपण हे सिमेन स्ट्रॉज आपण शेतकऱ्यांना पुरवलेले आहेत. त्यामुळे दूध उत्पादनातसुद्धा चांगली वाढ झाली आहे. त्याच्यामध्ये आपण नंतर एक सायलेज मुरघास उत्पादन तंत्रज्ञान यावरसुद्धा शेतकऱ्यांना प्रशिक्षित करून आता जर आपण त्या गावांमध्ये पाहिलं तर इतकं हे जे तंत्रज्ञान आहे मुरघासाचं ते घरोघरी आपण तिथं पाहायला मिळेल आपल्याला. म्हणजे शेतकऱ्याला एखादं तंत्रज्ञान आवडलं तर तो निश्चितपणे याचं अवलंबन करतो आणि त्याचा फायदासुद्धा त्यांना झालेला आहे. त्याचबरोबर आपण चारा पिकांचे जे विद्यापीठाचे जे काही फुले गुणवंत, फुले जयवंत यासारखे उन्नत वाण आहेत त्याच्यासुद्धा आपण त्या ठिकाणी चांगला प्रचार प्रसार केला आणि त्याचीसुद्धा लागवड वाढवून त्यांच्या दुग्ध व्यवसायामध्ये त्यांना भरभराटच झालेली आहे.
त्यानंतर शेळीपालन व्यवसाय हा एक सुद्धा आपण शेळीपालकांचे काही गट तयार करून संगमनेरी ब्रीड जो आहे ज्यामध्ये शेतकऱ्याला जुळे किंवा तिळे ब्रीड मिळतात आणि त्यानंतर त्याच्या दुग्ध व्यवसायातसुद्धा त्या शेळीपालनापासूनसुद्धा त्या या शेतकऱ्यांना चांगला फायदा मिळालेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं मला या ठिकाणी सांगावंसं वाटतं की परसबागेतील कुक्कुटपालन हा जो कन्सेप्ट आहे हो हा भूमिहीन मजूर किंवा अल्पभूधारक महिला शेतकऱ्यांना तर इतका आवडलेला आहे की त्यामुळे त्यामध्ये आपण ग्रामप्रियासारखे ब्रीड शेतकऱ्यांना दिले, म्हणजे एक दिवसाचं जे पिल्लू असतं ते दिलं. त्यानंतर कावेरीचे काही हे दिलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना आणि विशेषतः शेतकरी महिलांना वॅक्सिनेशन कसं करायचं, लसीकरण जे असतं सातव्या दिवशी, चौदाव्या दिवशी, एकविसाव्या दिवशी, तर आमचे शेतकरी महिला इतक्या त्यामध्ये प्रशिक्षित आणि चांगल्या ट्रेन झालेल्या आहेत की स्वतः ते आता ते हे तंत्रज्ञान त्याचा अवलंब करतात. त्याचप्रमाणे खाद्य व्यवस्थापनावर सुद्धा आपण भर दिलेला आहे. तर अशा परसबागेतील कुक्कुटपालनातून सुद्धा त्यांना एक तीस ते पस्तीस हजारचं एक शाश्वत उत्पन्न सुरू झालेलं आहे. कारण ज्या कोंबड्या आपण चांगले ब्रीड्स दिलेले आहे तर ते साधारण एक कोंबडी एकशे ऐंशी ते दोनशे दहा अंडी ती देते आणि त्यांचं मांस उत्पादनसुद्धा चांगलं आहे. तर अशा प्रकारच्या व्यवसायातून सुद्धा शेतकरी महिलांना याचा फायदा झालेला आहे. याचबरोबर आपण जे काढणी पश्चात तंत्रज्ञान आहे तर याच्यामध्ये आपण या गावांमध्ये पी के व्ही मिनी दाल मिलची उभारणी केलेली आहे आणि याद्वारे सुद्धा शेतकरी विशेषतः शेतकरी महिलांचे जे बचत गट आहेत तर हे स्वतः ते दाल मिल चालवतात आणि वेगवेगळे जे काही कृषी प्रदर्शन असतात त्यामध्ये ते विक्री करतात आणि म्हणजे एक चांगला व्यवसाय, पूरक व्यवसाय या महिलांना प्राप्त झालेला आहे आणि यापासून त्यांची आर्थिक उन्नती निश्चितच झालेली आहे. तर अशा प्रकारचे वेगवेगळे जे काही मॉड्यूल्स असतील एकात्मिक एकात्मिक शेती पद्धतीचे विविध जे घटक आहेत तर यातून शेतकऱ्यांना निश्चितच चांगली आर्थिक प्राप्ती झालेली आहे.
एकात्मिक शेती पद्धतीचा अवलंब करताना जमिनीचा प्रकार असेल, विद्यापीठाने विकसित केलेली नवीन वाणं असतील, आधुनिक तंत्रज्ञान असेल, अशा प्रकारे पंचसूत्रीचा वापर करून आपण हा प्रकल्प या गावांमध्ये राबवलेला आहे आणि यशस्वीपणे राबवलेला आहे. परंतु सर, मला असं सांगा की हा प्रकल्प जेव्हा आपण राबवत होतात तेव्हा तंत्रज्ञानाचा प्रसार नेमका कसा झाला?
आपण बरेचसे पाच ते सात वर्ष सहा वर्षापासून हा प्रकल्प राबवतोय, तर या तंत्राचा फायदा निश्चितच इतर शेतकऱ्यांना झालेला आहे. आणि आम्ही काय करतो की जे प्रशिक्षण असतात आमचं ते एक ज्ञान आधारित आणि कौशल्य आधारित असं म्हणजे प्रॅक्टिकल आणि त्यांचं जे नॉलेज आहे याचं सांगड घालून आपण त्या ठिकाणी विशेषतः गावामध्ये आपण शेतकऱ्यांना प्रशिक्षण देत असतो आणि त्यानंतर आपण कृषी प्रदर्शनं देखील भरवत असतो आणि त्या ठिकाणी शेतकरी आपले जे काही उत्पादित माल आहे ते प्रदर्शित करून ते इतर ग्राहकांना ते विकतात. ते त्याच्यानंतर आपण विशेषतः आता जे समाज माध्यमं आहेत याच्यामध्ये व्हॉट्सअप ग्रुप आपण तयार केलेले आहेत.
हं.
जवळजवळ साडे अकराशे शेतकरी कुटुंबांना आपण या शेतकरी प्रथम प्रकल्पामधून याच्या माध्यमातून आपण जोडलं गेलेलो आहे. आणि आमचे जे काही तज्ज्ञ असतात वेगवेगळ्या विषयाचे ते आपल्याला एक पीक ॲडवायझरी असेल, त्यांना काही रोगकिडीचे काही प्रॉब्लेम असतील तर ते आपण या व्हॉट्सअप ग्रुपच्या माध्यमातून सोडत असतो. त्यानंतर आपण जे काही इतर यूट्यूब चॅनल्स आहे विद्यापीठाचं, नंतर त्याचप्रमाणे आपण I C आरच्या पोर्टलवर सुद्धा या फार्मर फर्स्ट पोर्टलवर आपण जे काही व्हिडिओज बनवलेले आहेत, त्याचप्रमाणे बरंचसं साहित्य आहे, त्याच्यामध्ये लिटरेचर आहेत, वेगवेगळे आपण फोल्डर्स, लिफलेट या तंत्रज्ञान आधारित घटकांवर केलेले आहेत.
हं.
तर याचासुद्धा मोठ्या प्रमाणावर वापर आपण करत असतो. त्याचप्रमाणे वेळोवेळी आपण शेतकऱ्यांचे अभ्यास दौरे आयोजित करत असतो की इतर जे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांचं जर आपण ते म्हणतो की सीइंग is believing, तर या प्रकारे शेतकऱ्यांनी ते जर जर पाहिलं तर आपला बुवा शेतकरी बांधव हे तंत्रज्ञान त्याच्या शेतावर राबवत आहे तर त्या शेतकऱ्याला त्याचं त्या दृष्टीने कॉन्फिडन्स लेवल त्याचा वाढतो आणि त्या दृष्टीने तो हे तंत्रज्ञान अवलंब करण्याचा प्रयत्न करतो.
हं.
तर अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण यशोगाथांच्या माध्यमातून देखील आपण या तंत्रज्ञानाचा प्रसार केलेला आहे. तर अशा वेगवेगळ्या माध्यमातून आपण या तंत्रज्ञानाचा प्रसार करून हा शेतकरी प्रथम प्रकल्प इतर खेडोपाड्यात किंवा इतर शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो.
आमची माती आमची माणसं.
विद्यापीठाने विकसित केलेलं जे नवीन तंत्रज्ञान आहे या तंत्रज्ञानाचा प्रसार करण्यासाठी आपली जी समाज माध्यमं आहेत ही अत्यंत मोलाची भूमिका बजावतात.
हो हो
सर, मला आता सांगा की दहा वर्ष झालेली आहेत, हा प्रकल्प गावागावांमध्ये राबवलेला आहे, अनेक यशोगाथा निर्माण झालेल्या असतील, अशा काही यशोगाथा सांगता येतील का?
बरेच यशोगाथा आमच्याकडं आलेल्या आहेत. विशेषतः आमच्या काही महिला भगिनी आहेत एक सौ, तर त्या प्रातिनिधिक स्वरूपात मी आपल्याशी शेअर करू इच्छितो की एक सौ सविता नालकर आमच्या महिला भगिनी आहेत.
बर.
तर त्या ते म्हणजे आता जे सांगितलं मी वेगवेगळ्या पीक पद्धतीबरोबरच त्यांच्याकडे फळबाग पद्धती आहे आणि त्याबरोबर मत्स्यपालनामध्ये त्यांनी चांगलं नाव कमवलेलं आहे.
हं.
तर हे मत्स्यपालनातून एक चांगला त्यांना एक आर्थिक आधार त्यांना मिळालेला आहे. त्याचबरोबर परसबागेतील कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय, शेळीपालन यातूनसुद्धा ते गेल्या पाच वर्षाचा आपण जर त्यांचा आर्थिक ताळेबंद काढला तर निश्चितपणे त्यांना या एकात्मिक शेती पद्धतीच्या वेगवेगळ्या घटकांचा फायदा होऊन त्यांची आर्थिक उन्नती झालेली आहे.
हं.
त्याचप्रमाणे आमचे एक शेतकरी आहेत तांबेरी येथील ताराचंद गागरे म्हणून आमचे शेतकरी आहेत.
हं.
पूर्वी ते सैन्यामध्ये होते.
परंतु त्यांना शेतीची आवड असल्यामुळे ते आमच्या प्रकल्पाचे एक सहभागी शेतकरी म्हणून सहभागी झाले आहेत या प्रकल्पामध्ये आणि त्यांनी सुद्धा बीजोत्पादनामध्ये चांगली क्रांती केलेली आहे. वेगवेगळ्या बीजोत्पादनातून त्यांनी आता एक या आर्थिक जे काही मोबदला त्यांना मिळाला तर एक नवीन घराचं काम त्यांनी सुरू केलेलं आहे.
हं.
त्याचप्रमाणे आमचे एक कणगर येथील तरुण शेतकरी आहेत प्रवीण गाडे म्हणून, तर हे सुद्धा या एकात्मिक शेती पद्धतीच्या वेगवेगळ्या घटकांच्या माध्यमातून त्यांनी एक ट्रॅक्टरची खरेदी केलेली आहे.
हं.
तर असे एक उदा अनेक उदाहरणं देता येतील. तर मी या ठिकाणी वेळेच्या अभावी ह्या काही प्रा प्रातिनिधिक स्वरूपात आपल्याला सांगितलेल्या सक्सेस स्टोरीज आहे, यशोगाथा आहेत. तर आमच्या या शेतकरी बंधूंना निश्चितपणे या आमच्या शेतकरी प्रथम प्रकल्पाच्या विविध जे आम्ही काही प्रात्यक्षिकं राबवतो आणि एकात्मिक शेती पद्धतीच्या अंगीकाराने, अवलंबनाने त्यांचा निश्चितच त्यांना एक आर्थिक प्राप्ती झालेली आहे.
वेगवेगळ्या गावातील या ज्या यशोगाथा होत्या या नक्कीच इतर शेतकऱ्यांना प्रेरणादायी अशा ठरतील.
हो.
परंतु सर, भविष्यकाळात आपला हा जो शेतकरी प्रथम प्रकल्प आहे याचा विस्तार नेमका कसा केला जाणार आहे?
तर या ठिकाणी मला अजून एक शेअर करूशी वाटते की आम्ही जे बेंचमार्क सर्वे सात वर्षापूर्वी केला होता तर त्या या गावांचं उत्पन्न साधारण शहाण्णव लाख इतकं आलेलं होतं. पण आपण जे म्हणतो प्रकल्प केल्यानंतर त्याचा इम्पॅक्ट, जो आर्थिक इम्पॅक्ट असतो तो कुठंतरी दिसला पाहिजे. त्यानंतर मग आम्ही एक अभ्यास घेतला. आमच्या अनेक विद्यार्थी आमचे पी एच डीचे, एम एस सीचे आणि इतर संस्थासुद्धा याचा अभ्यास करून आम्ही या आर्थिक ताळेबंद याचा काढलेला आहे.
हं.
आणि आता जर पाहिलं तर आपल्याला साधारण एक चार कोटीच्या पुढे हा पूर्ण त्यांचा एक आर्थिक प्राप्ती या गावांना झालेली आहे. म्हणजे आपण म्हणतो की शेतकऱ्यांचं उत्पन्न एक दुप्पट झालं पाहिजे, परंतु या प्रकल्पामध्ये गेल्या सात ते आठ वर्षामध्ये जो चारपट झालेला आहे असं आपण म्हणूया.
बरं,
आणि या तंत्राचा विस्तारसुद्धा आम्ही आता इतर गावांमध्ये सुद्धा करण्याचा आमचा मानस आहे.
बरोबर. पण सर, मग शेतकरी प्रथम प्रकल्प हा जो प्रकल्प आहे महाराष्ट्रातील इतर शेतकऱ्यांना, इतर गावातील शेतकऱ्यांना जर आपल्या गावामध्ये राबवायचा असेल तर त्यांना काय संदेश द्याल?
निश्चितपणे मी या ठिकाणी आपल्या आमच्या शेतकरी बंधू आणि विशेषतः जे महिला भगिनी आहे यांना सांगू श इच्छितो की हा जो एकात्मिक शेती पद्धतीचं मॉड्यूल आहे यामध्ये तुमचं लोकेशन स्पेसिफिक तुमच्या शेतावर जी काही परिस्थिती असेल त्या त्याला अनुसरून जे काही प्रारूप आपण तयार करूया आणि या एकात्मिक शेती पद्धतीचे विविध जे घटक आहेत, शे पीक वेगवेगळी प पिके आहेत, फळबाग लागवड असेल, तुमचं भाजीपाला किंवा फळ फळबाग लागवड, त्याचबरोबर ग्रीन हाऊस टेक्नॉलॉजी आणि त्याबरोबरच इतर जे शेतीपूरक व्यवसाय आहे तर याची सांगड घालून जर आपण या एकात्मिक शेती पद्धतीचा अंगीकार केला, अवलंबन केला तर निश्चितपणे आमच्या या सर्व शेतकरी बंधूंना याचा फायदाच होईल.
हं. नक्कीच सर.
शेतकरी बंधूंनो, आता सरांनी सांगितल्याप्रमाणे शेतीची अवस्था ही अत्यंत बिकट आहे. अशा परिस्थितीमध्ये एकात्मिक शेती पद्धती ही काळाची गरज आहे आणि त्यासाठीच विद्यापीठाने जे नवनवीन तंत्रज्ञान विकसित केलेलं आहे, या तंत्रज्ञानाचा आधार घेऊन शेती आणि शेतीपूरक जे व्यवसाय आहेत, जे जोडधंदे आहेत, ते जर केले तर नक्कीच ही शेती आर्थिक फायद्याची ठरू शकते. सर, आपण या कार्यक्रमात सहभागी झालात आणि या विषयाच्या अनुषंगाने शेतकरी बांधवांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सह्याद्री वाहिनीतर्फे मी आपले मनपूर्वक आभार मानतो. धन्यवाद.
आभारी.